नगरपालिकेची निवडणूक म्हटली की आरोप प्रत्यारोप आणि सगळ्यांच्या आश्वासनाची खैरात असते. अनेक गोष्टी वाढून मीठ मसाला लावून सगळ्या गोष्टी हे नेते विशेषतः बोलत असतात, हे करील ते करील, असा विकास करू तसा करू. परंतु होतं काय माहिती का, निवडणुका होऊन जातात आणि मग शहराचा विकास, मोठमोठे प्रकल्प कुठेतरी थांबले जातात किंवा त्या सगळ्या गोष्टीची कुठेतरी त्या ज्या गोष्टी व्हायला पाहिजे अपेक्षा, त्या सगळ्या अपेक्षेनंतर भंग होतात, सातत्याने पुन्हा येणे माझ्या मागल्या सगळ्या गोष्टी होत असतात. यांचे कान कुठेतरी टोचले पाहिजेत, कोणीतरी यांना खडे बोल सुर सुनावले पाहिजेत आणि उपदेशाचे डोस डोस काय चांगलं इंजेक्शन मारलं पाहिजे, असं व्यक्तिमत्व आपल्यासोबत आज आहे. अगदी राजकारणातला किंवा ह्याच्या कलाकारांमधला नटसम्राट असंच व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. भाऊ अर्थातच उल्हासराव देशमुख. भाऊ आज आम्ही बाबूराव पण आहेत, मी पण आहे, आम्ही अनेक इंटरव्ह्यू करतो, ही इंटरव्ह्यू जरा वेगळी आमची. काय सांगाल तुम्ही? हे इतक्या इतकं सगळं खोपोलीचं तुम्ही सगळं इतकं सगळं जुनं सगळं आत्ता नवीन, ह्या सगळ्या पिढ्या बदलल्या, सगळ्या गोष्टी बदलल्या, पूर्वीचं आत्ताचं काय सांगाल, काय सांगाल? अगदी रोखठोक भूमिका मांडणार.
सर्वप्रथम तुम्ही पत्रकार म्हणून इथे जरी आलेला असलात निवडणुकीच्या माध्यमातून, तरी प्रथम तुमच्यासारखे अभ्यासू पत्रकार माझ्या शाळेत माले आलेत, माझी भेट घेत आहेत, याबद्दल तुमचं मनापासून मी याच्या ठिकाणी स्वागत करतो. आणि आता मी तुमच्या मताशी माझे विचार सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. खोपोली नगरपालिका ही ब वर्गाची नगरपालिका जरी असली तरी पूर्वीपासून महाराष्ट्रामध्ये एक श्रीमंत नगरपालिका म्हणून आज त्या ठिकाणी त्यावेळेस प्रसिद्ध होती. पण आजची परिस्थिती पाहिली तर सांगायला दुःख होतं आहे का ती श्रीमंती कुठेतरी लोप पावली आहे. त्या श्रीमंतीला घालवण्यामध्ये दुर्दैवानं भूमिपुत्र भूमिपुत्र म्हणणारे लोक नगरपालिकेमध्ये सभासद म्हणून येतात, पण ते आपल्या भूमीला विसरल्यासारखे आता जाणवायला लागले. मी खोपोली ग्रामपंचायत असल्यापासून थोडाफार या खोपोलीच्या इतिहासामध्ये राजकारणामध्ये सहभागी आहे. ज्यांचा आवर्जून उल्लेख करायला पाहिजे, दाऊदशेठ मुल्ला असतील, बाबूशेठ मुल्ला असतील, गोवर्धनशेठ तन्ना असतील, हे सरपंच होते. त्याच्यानंतर तन्नाशेठ नगराध्यक्षही झाले पहिल्या नगरपालिकेचे. त्यावेळच्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये केली जाणारी विकासाची कामं आणि आता मधल्या काळामध्ये त्या आजपर्यंत होत असलेल्या विकासाच्या कामाच्या पद्धतीमध्ये मला आमूलाग्र बदल जाणवतो.
बदल यासाठी जाणवतो की सर्वसाधारणपणे स्थानिक संस्था किंवा या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका असतात, ह्या खरं म्हणजे पक्ष पातळीवर निवड निवडल्याच जाऊ नयेत, कारण स्थानिक प्रश्न वेगळे असतात, स्थानिक मतदारांचे एकमेकाशी संबंध वेगळे असतात आणि शहराबद्दलची आपुलकी वेगळी असते. सुरुवातच अशी करतो की मला मिळालेल्या माहितीनुसार ज्यावेळेस सर्व नगरपालिकेच्या जकाताचं जे ना हे होतं, जकात आकारणी जे बंद करण्याचा निर्णय शासनाने घेतला, त्याच्या आधी काही तीन किंवा पाच वर्ष नगरपालिकांना सूचना दिलेल्या होत्या की तुम्ही तुमच्या उत्पन्नाचं साधन स्वतः तयार करा. मग नगरपालिकेच्या स्वतःच्या उत्पन्नाचे काही क व्यावसायिक गाळे असू देत, काही इतर भाग असू देत की ज्यातून उत्पन्न नगरपालिकेला मिळेल. जकाताची जकातीची कल्पना अशी मांडली होती त्यावेळेस शासनाने की तुमचं जितकं जास्तीत जास्त आता ह्या तीन किंवा पाच वर्षात जकात तुम्ही मिळवाल त्याच्या टक्केवारीवर तुमचं पुढचं अनुदान अवलंबून राहील. पण अतिशय खेदानं सांगावंसं वाटतं की त्यावेळेस जकातीचे दर वाढवून दिले गेले नाहीत. ते जर त्या तीन चार वर्षात वाढले असते तर सरासरीने आज नगरपालिकेचं अनुदान त्या ठिकाणी वाढलेलं दिसलं असतं. आता जी माहिती मिळते त्यामध्ये न अनुदानामध्ये कर्मचाऱ्यांचा पगारसुद्धा भागत नाही अशी एक तक्रार ऐकायला मिळते. म्हणून माझं असं म्हणणं आहे की या नगरपालिकेमध्ये सदस्यत्व करणारा उमेदवार हा अभ्यासू असला पाहिजे, सर्वांगीण शहराचा विकास त्याच्या नजरेसमोर असला पाहिजे, दूरदृष्टी असली पाहिजे. दुर्दैवानं केवळ पायाखालचं बघून आणि स्वतःच्या स्वार्थापुरता पदाचा वापर करणारी काही माणसं नगरपालिकेमध्ये येऊन गेली आणि त्याचा फार मोठा फटका नगरपालिकेला त्या ठिकाणी मिळाला. उदाहरण द्यायचं सांगतो तुम्हाला, मला आठवतं अशा आपल्या जत्रेचे दिवस असतात त्याच दिवशी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला होता आणि तन्नाशेठ तेव्हा नगराध्यक्ष होते. तर तन्नाशेठ त्यांचे सर्व काही ते सरकारने नियुक्त केलेले सदस्य असू देत, हे सगळे त्या संपाला तोंड देण्यासाठी रस्त्यावर उतरलेले होते. एक उदाहरण फक्त अमोल तुम्हाला सांगतो की त्यावेळेस तन्नाशेठ यांच्या गाडीवर चालक म्हणून मी बसलो होतो. सबंध शहरामध्ये फेरफटका मारायचा होता तेव्हा तन्नाशेठनी मला बोलवलं आणि तो मला माझा अभिमान वाटला, कारण ते व्यक्तिमत्व असं होतं की कुठेही जसा त्यांचा वेश स्वच्छ होता तसाच कारभारही स्वच्छ होता. दुर्दैवानं तसा कारभार आजपर्यंत पुन्हा पाहायला मिळालेला नाही. मग बाबूशेठ मुल्ला पण नगराध्यक्ष होते. मला असं वाटतं कदाचित ह्याच गोंधळामुळे म्हणा किंवा दबावामुळे म्हणा त्यांना राजीनामा दिला होता त्यांनी अध्यक्षपदाचा. म्हणजे ही अशी माणसं होती की पदाचे लोभी नव्हते, त्यांना गावाचा विकास पाहिजे होता, गावामध्ये काहीतरी करण्याची दूरदृष्टी होती. त्यांना शेठचा उल्लेख मी यासाठी केला की असं एक तरी काम येणाऱ्या नगराध्यक्षांना आपल्या नगरपालिकेमध्ये करावं का जे चिरकाल असेल, जे लोकांच्या सेवेसाठी असेल, तशी नगरपालिकेने शहर परिवहन संस्था सुरू केली व्यवस्था ती तन्नाशिरेंच्या कारकिर्दीत झाली. मला वाटत नाही ब वर्गाच्या नगरपालिकेमध्ये अन्य नगरपालिकेमध्ये स्वतःची ही अशी वाहतूक व्यवस्था नव्हती. इवन महानगरपालिकेच्यामध्ये सुद्धा स्टेट ट्रान्सपोर्टच्या गाड्या आहेत, मग नाशिक असू दे अन्य कोणी असू दे, आता मुंबई पुण्याचं सोडा. मग हा जो दृष्टिकोन आहे आजपर्यंत त्या गाड्या चालतात. दुर्दैवानं आता थोडाफार त्याच्यामध्ये प्रगतीमध्ये फरक पडला, पण ही सामान्य माणसाची गरज होती. त्यांना कमी पैशामध्ये शहरामध्ये नगरपालिकेत फिरता येत होतं. असा दुरु अशी दृष्टिकोन असलेला उमेदवार आपल्या नगरपालिकेला गरजेचा आहे. मी दुसरं उदाहरण ह्या संदर्भात असं सांगेन की सुमित्रा कोळंबे एक सामान्य स्त्री नगराध्यक्ष झालेली होती, पण घंटागाडीची कल्पना त्यांनी नगरपालिकेत आणली. आज तागायत ती चालू आहे, ती गरजेची आहे. स्वच्छतेच्या दृष्टीने आज प्रत्येक ठिकाणा प्रत्येकजण थांबून राहिलेला असतो, घंटागाडी कधी येते, असं काम होणं अपेक्षित आहे, झालं नाही. आणि म्हणून माझ्या दृष्टीने आरोग्य असेल, शिक्षण असेल, सार्वजनिक व परिवहन व्यवस्था असेल आणि पिण्याचं पाणी असेल, ह्या चार प्रमुख गोष्टीवर लक्ष केंद्रित करणारा जर अध्यक्ष किंवा नगरसेवक जर मिळाले तर आपल्या खोपोलीसारखी कुठलीही नगरपालिका असू नये. कारण अमोल, मला अभिमानानं सांगायचं आहे, अनेक शहरामध्ये आम्ही फिरतो, अनेक असे कॉन्टॅक्ट होतात, मग खोपोलीसारख्या नागरिकांचं सहकार्य इतर कुठल्याही शहरामध्ये मिळत असेल असं वाटत नाही. कुठल्याही जाती धर्माचा कुठलाही माणूस असो, आजपर्यंत खोपोलीमध्ये फारसं कधी जातीभेद वंशभेद झालेला पाहायला मिळत नाही किंवा बाहेरच्या अशा गोष्टींचा प्रभाव खोपोलीवर पडलेला पाहायला मिळत नाही. हे कशाचं लक्षण आहे? इथल्या लोकच्या मनोवृत्तीचं आहे. मग इतक्या चांगल्या मनोवृत्तीच्या लोकांना चांगल्या मनोवृत्तीचा नेता मिळावा एवढीच माझी माफक अपेक्षा आहे.
भाऊ, श्रीमंत नगरपालिका सोन्याचा धूर निघार सोन्याचा धूर काढणार ही नगरपालिका इतकी गरीब कशी काय झाली? आणि ह्याला जबाबदार म्हणजे आहेत तरी कोण? हे कोण महाभाग आहेत?
आता खरं पाहिलं तर हे स्थानिकच लोक आहेत, वर्षानुवर्ष खोपोलीमध्ये राहिलेले आहेत आणि आपल्या शहरासाठी विकासाची भूमिका त्यांच्याकडे असायला पाहिजे. ही जर असती अधिक प्रमाणात, कमी अधिक प्रमाणात असेल पण अधिक प्रमाणात असती तर तुम्ही म्हणता तसं चित्र आता खोपोलीचं कधीच दिसलं नसतं. म्हणून मी उल्लेख केला की इथले लोक नागरिक सुद्धा खूप चांगले आहेत. फार कमी त्रास आहे बघा आपल्या नगरपालिकेमध्ये, फार कमी आहे नेत्यांना किंवा पुढाऱ्यांना त्रास देणारे लोक नाही, सगळेजण विकासाच्या अपेक्षेने बघतायत, आज ना उद्या हे आपलेच लोक आहेत, आपलेच करतील. पण त्या मानाने प्रगती झाली नाही आणि दिवसेंदिवस ती अधोगती होत चालली. ही भविष्याच्या दृष्टीने मला चांगली लक्षणं दिसत नाही. म्हणून माझी सर्वप्रथम मतदारांना विनंती आम्हाला अशी राहील की या निवडणुकीचे हा जो काही एक महिन्याचा कालावधी आहे हाच नागरिकांच्या हातात आहे. आणि या एक महिन्याच्या कालावधीमध्ये नागरिकांनी अतिशय मी नम्रपणे विनंती करून सांगतोय, कुठलाही आविर्भाव नाही, मतांसाठी आपला स्वाभिमान विकू नका. विश्वमध्ये एक ती मोबाईलवर एक चित्रफीत फिरत होती बघा की तीनशे पासष्ट दिवसांचा एक वर्ष, पाच वर्षांचा एक कालावधी, पाच गुणिले तीनशे पासष्ट दिवस किती झाले, आणि मतांकरता आम्हाला जे काय मोबदला मिळतो त्याचा जर दैनंदिन रोज काढला तर दहा रुपयाच्या वर जात नाही. मग रोज दहा रुपये मिळवण्यासाठी आपण का आपली मतं विकावं विकावी? म्हणून माझी विनंती आहे, कोणीही असो, तुम्हाला त्याच्याबद्दल माझं दुमत असू शकत नाही, पण आपलं मत विकू नका. खोपोली नगरपालिका तुम्हाला पुढे गेलेली दिसेल बघा.
पण भाऊ, आता खोपोलीकर बदललाय, यांना जागा दाखवेल.
ह्या निवडणुकीमध्ये असं चित्र आहे, कारण शेवटी अति तिथे माती. इतक्या वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही चाललंय ते आता खोपोलीकरांना अजिबात मान्य नाही, हे मी अगदी प्रामाणिकपणे नमूद करतो. पण झालं कसं, छोटं गाव वाटल्यामुळे न एकमेकांचे संबंध असल्यामुळे कोणी तसं डायरेक्ट बोलण्याचं धाडस करत नाही. मग तसं धाडस नसेल तर माझं स्पष्ट मत आहे, निवडणुकीच्या मतांच्या दारातनं धाडस दाखवा आणि योग्य उमेदवाराची निवड करा, ज्याचं पाठी कोरी आहे, ज्याच्या पाठीवर कुठला डाग नाही, असा कम डाग नसलेला उमेदवार आपल्या नगरपालिकेलाच यापुढे तारू शकेल. कारण उघड आहे ना, तुम्ही जर त्या ठिकाणी पैसे घेऊन मत दिलं तर समोरचा माणूस म्हणतो मी विकत घेतले, मला काही गरज नाही त्याचं काम करायची, मग त्यापेक्षा आपण मुळालाच हात घालू, आम्हीच विकले जाणार नाही. आणि मग जो कोणी चुकीच्या पावलाने जाईल त्याला विचारण्याचा आपल्याला अधिकार राहील. हे नैसर्गिक आहे. जो तो काय म्हणतो, मी काय फुकट आलो नाही, मी पण पैसे टाकले. निवडणुकीला हे जरी मान्य नसलं तरी वस्तुस्थिती नाकारता येत नाही ना. त्यामुळे अनेक चांगले उमेदवार, चांगल्या विचाराचे, अभ्यासू, सुशिक्षित या निवडणुकीच्या रिंगणात उतरायला तयार नसतात. मी तुम्हाला एक उदाहरण देईल. डॉक्टर डोंगरेंच्या मिसेस, मी कॉ खोपोली शहर काँग्रेसचा अध्यक्ष असताना एक सुशिक्षित म्हणून समिधा डोंगरेंना उमेदवारी दिली, लोकांनी तिला निवडून दिली.
समिधा डोंगरे.
का दिली तर अपेक्षा सुशिक्षित सुशिक्षित म्हणून. पण दुर्दैवानं तिथे गेल्यानंतर तिचा कोंडमारा झाला आणि ती अतिशय नैराश्यात मला म्हणाली की भाऊ मी पुन्हा निवडणुकीला उभी राहणार नाही. म्हणून चांगला सुशिक्षित उमेदवार निवडणुकीला घाबरतो. पैसा सर्वश्रेष्ठ नाही आहे, पैसा नाही म्हणूनही कोणी निवडणूक लढवत नाही असंही नाही आहे. पण तिथे गेल्यानंतर काय आपल्यावर परिस्थिती येईल, आपली मानसिकता काय राहील हे सांगता येत नाही.
आमच्या खोपोलीमध्ये आम्ही अशा पद्धतीने एक पक्षाला धरून वागत नाही हे आम्ही स्पष्ट केलं. एक बी जे पीचा नगरसेवक या खोपोली नगरपालिकेचे नगराध्यक्ष होऊ शकतो, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काही असू शकत नाही. तुम्हाला मी माझा अनुभव सांगतो. ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकींची तिकिटाची मागणी करतात आणि आमच्यासारखे असंख्य लोक जेव्हा उमेदवारी मागतात तेव्हा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचं पार्लमेंटरी बोर्ड आम्हाला मुलाखतीला बोलवतं. एक मुलाखत अशी झाली ज्या मुलाखतीला मी होतो आणि त्यावेळेस पवार साहेब त्या आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते आणि ते तिथे बसले होते. जेव्हा मुलाखतीचा टर्न आमचा आमचा आला, या खोपोलीवाले आम्ही बसल्यानंतर हे होती सगळे उमेदवार, पवार साहेबांनी खोपोली म्हटलं ते काय उद्गार काढले, आजही ते माझ्या काळजाला असे चरचरून जातात. अच्छा, खोपोली का एक पक्षाचा नगरसेवक नगराध्यक्ष बनू शकतो.
खोपोलीचा पॅटर्न वेगळा आहे.
खोपोलीचा पॅटर्न वेगळा आहे. मला सांगा, आमच्यासारख्याला ते किती वाईट वाटतं ना. मग आता पॅटर्न बदलायची वेळ आली, आम्हाला मतदारांची साथ पाहिजे.
भाऊ, तुम्ही मगाशी बाबूशेठ मुल्लांचा उल्लेख केला, त्यांना शेठचा उल्लेख केला, जी जुनी मंडळी होती त्यांचा उल्लेख केला आणि एक चांगलं म्हणजे तुम्ही तर म्हणालात की त्यांचे कपडे जसे स्वच्छ होते तसे त्यांचा कारभार सुद्धा स्वच्छ होता. मधल्या काळात सगळं बदललं. म्हणजे आता खोपोली ही राज्यातील मोठी नगरपालिका होती, सोन्याचा धूर निघत होता एकेकाळी, आज सगळी परिस्थिती बदलली. मतदारांना तुम्ही जे आवाहन करताय की विकले जाऊ नका, मतदार विकले जातात आणि मग जे उमेदवार पैसे खर्च करून त्या पालिकेत जातात ते पुन्हा पैसे आपले खर्च झालेले कसे जमा करता येतील, म्हणजे जे टक्केवारीचं जे राजकारण खोपोलीत किंवा अन्य ठिकाणी जे सुरू आहे, टक्केवारीचं जे राजकारण हे बंद झालं पाहिजे का? आणि टक्केवारीचं राजकारण आपल्या पालिकेच्या विकासाला मारक ठरतं असं वाटतं का?
हो, नक्की वाटतं. एक साधी पूर्वीपासून म्हण आले बघा बाबू, की जेव्हा राजा हा व्यापारी होतो तेव्हा प्रजा भिकारी होते. हा पूर्वीपासून चालत आलेला आहे. आणि व्यापाराचा सिद्धांत काय आहे? पैसे टाका आणि पैसे कमवा. नफा तोट्याचा विचार केला जातो आणि म्हणून जेव्हा पैशावर निवडणुका होतात तेव्हा त्याचा नफा तोट्याचा विचार तिथं जाणारा माणूस करतोच करतो. आणि म्हणून दुर्दैवाने ही आज आपल्यावर पाळी आली. जेव्हा नगरपालिकेच्या जकात बंद झाल्या त्याचा जर ॲव्हरेज काढला असता तर आज चांगला अनुदान मिळालं असतं ना. आता ते इतकं दुर्दैवाची गोष्ट आहे की आम्ही घरपट्टी वाढवू दिली नाही. ठीक आहे, एक वेळ घरपट्टीचा आपण समजू की निदान सामान्य माणसाला त्याची कधी झळ पोचेल, पण जकात वाढवायला काहीच हरकत नव्हती या त्या तीन चार पाच वर्षामध्ये. तर मग हा प्रकार कदाचित जास्त झाला नसता, पैशाचा बाजार बंद झाला असता. म्हणून मला असं वाटतं की पहिला मुळावरच घाव बसला पाहिजे की आम्ही आमचा स्वाभिमान विकून आमचा नेता निवडणार नाही. आणि जर तसा नेता पण वागायला लागला तर आम्हाला कान धरायचा अधिकार पण आहे. आणि आज वाईट वाटतं बाबू, की सुशिक्षित माणसंसुद्धा साडेचार चार पावणे पाच पाच वाजेपर्यंत वाट बघत बसतात, त्याचं खूप वाईट वाटतं.
वाढ. भाऊ, एक विषय असा येतो की मगाशी तुम्ही म्हणला तसं की परिवहन सेवा असेल, आपली ब वर्ग नगरपालिका असताना सुद्धा परिवहन सेवा त्या काळात सुरू झाली होती, जी आजही सुरू आहे.
हो
मगाशी घंटागाडीचा तुम्ही उल्लेख केला, पण अनेक वर्षाचा प्रदीर्घ असा अनुभव आहे खोपोलीचा, म्हणजे सामाजिक असेल, राजकीय असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात, कला असेल, शैक्षणिक असेल, सगळ्या क्षेत्रात तुम्ही वावरताय, अनेक वर्षे काम करताय. नाट्यगृह, आता तुम्ही कला क्षेत्रात सुद्धा काम करताय, नाट्यगृह उभारलं गेलं पण त्याची अवस्था काय झाली हे आपण पाहिले.
हो,
त्याच्याच बाजूला एक मासळी मार्केट उभारलं, ज्याचं पवार साहेबांनी खरं तर ओपनिंग केली, त्याची अवस्था आता काय आहे आपण बघतोय. कामाचा दर्जा राखला जात नाही, कामं होत झाली काही त्याचा दर्जा राखला गेला नाही एकीकडं, तर दुसरीकडं अनेक वर्षात असं ठोस काम खोपोलीत कुठलं झालं? आता भुयारी गटार योजनेचं काम सुरू आहे, किती वर्षापासून ते रडगाणं सुरू आहे, ते काम सुद्धा ठप्प आहे. जे नगराध्यक्ष झाले किंवा जे लोकप्रतिनिधी गेले होते, आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, असं काय केलं खोपोलीसाठी ठोस काम जे तुम्हाला दिसतंय मागच्या काही वर्षात?
मला तर दिसत नाही. आता पण होतं ते नाट्यगृहाचंच होतं, पण त्याची अशी दुर्दशा व्हावी की उद्घाटनाच्या दिवशीसुद्धा ते आम्ही किती खराब काम केले ते दिसत होतं त्या ठिकाणी. आणि चार पाच वर्षात त्या ना नाट्यगृहाचा एवढा उपयोग होत होता की शाळांचे गॅदरिंग त्या ना ह्याच्यात व्हायचे. आता मी एक शाळा चालवतो, आम्ही जेव्हा आम्ही नोटीस काढतो की गॅदरिंगला आपल्याला असे असे कार्यक्रम करायचे, तर आम्हाला पालकांकडनं उत्तर येतं की नाट्यगृह होतं तेव्हा आम्ही मुलांना देण्यामध्ये इच्छ इच्छुक असायचो, आता नाही आम्हाला इच्छा होत, कारण अशा पद्धतीचं चांगलं सभागृहच आपल्याकडे नाही. मग तेव्हा ह्या उणीवा प्रकर्षानं जाणवतात. एक विजन ठेवा ना. आणि माझं तर ठाम मत आहे, सामान्य माणसाला काय लागतं? शाळा. पहिली शाळा हे सर्वात महत्त्वाचं शिक्षणाचं जे माध्यम आहे. आपल्या नगरपालिका इतक्या सक्षम होत्या की महानगरपालिकेच्या शाळांनाच स्पर्धा करू शकल्या असत्या, पण आज त्या शाळांची अवस्था आहे मराठी शाळा तर बंदच होत चाललेल्या आहे. तिथेही कोणी लक्ष दिलं नाही, कोणाला महत्त्व कळलं नाही. स गरीबातल्या गरीब माणसाला उपयोगी पडणारी आरोग्य सेवा, तिथे लक्ष घाला, चांगली सेवा द्या. तुम्हाला इतर गोष्टी तुम्ही भाड्याने आणता तसे चांगले तज्ज्ञ आणा, सर्जन आणा, लोकांना नका मुंबई पुण्याला पाठवू. आता मीच अशी परवा बातमी वाचली आपल्याकडे दुर्दैवानं की कुठल्या तरी एका मिरवणुकीमध्ये एक पेशंटला यायला वेळ लागला मिरवणुकीचा आणि दवाखान्यात पोचल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. तेव्हा तरी तुम्ही आता शहाणे व्हा अशी माझी त्यांना विनंती करावीशी वाटते. एक चांगलं हॉस्पिटल करा, आजूबाजूचे भले शासनाचं येईल नाही, आपण पत्रकारात बाबू आपल्याला आपल्या हॉस्पिटलला ते काय म्हणतात, ह्याला हॉस्पिटलचा दर्जाच नाही आहे, हा दवाखाना आहे.
हो,
मग हा दर्जा आणू शकता ना तुम्ही, तुमचे वरपर्यंत संबंध आहेत, मानसिकता आहेत, आणि कोणासाठी करतोय?
बरोबर, मानसिकता तशी पाहिजे,
सामान्यातल्या सामान्य माणसासाठी करतोय. चांगले तज्ज्ञ टेक्निशियन टिकत नाहीत, काहीतरी अडचण असेल ना त्यांची, तिथे लक्ष घाला. माझी अगदी हातजोड विनंती आहे येणाऱ्या नगरसेवकांना आहे आणि त्यांना निवडून देणाऱ्या मतदारांना आहे की हा विषय ठेवा. ब तुमचं शिक्षण, तुमचं आरोग्य, तुमच्या पिण्याची पाणी याच्याकडे लक्ष द्या. पिण्याच्या पाण्यामध्ये बाबू मला असं कळलंय शंभर वर्षाचा करार टाटाचा संपला.
ती अवस्था वाईट आहे. हम्म.
टाटा जे आपल्याला पाणी सोडते त्याच्या विसर्गातूनच सगळ्या नदीकिनारी डेव्हलप झाले.
हो हो
माझ्या ऐकण्यात असं आलं आहे किंवा पाहण्यात आले किंवा मला कोणतरी सांगितलं आहे, शासन लेवलवर असा लेवलवर विचार चालला आहे की हे पाणी ज्या तालुक्यातून खाली जात आहे ते पुन्हा रिसायकल करून आपल्याच तालुक्यात आणलं पाहिजे, असा शासन दरबारी विचार मांडला गेला आहे. म्हणजे वळवण डॅमचं पाणी पुन्हा वळवणमध्ये जात असेल आणि मग त्या तालुक्यात जर जात असेल तर मग उद्या आपल्याला पाण्याची व्यवस्था काय आहे, पर्यायी व्यवस्था नाही. मला सांगायला अभिमान वाटेल, अंतुले साहेब खासदार असताना किंवा मंत्री असताना आम्ही प्रयत्न केला अमोलजी, आणि आपल्या मिळीच्या तिथे कुठेतरी जागा सिलेक्ट केली, त्याच्या सर्वेसाठी अंतुले साहेबांनी माणसं पाठवली, पण त्या सर्वेमध्ये मातीचा दर्जा त्याला योग्य नाही असं सांगण्यात आलं. मग त्याच्यानंतर पुढे काहीतरी करा ना तुम्ही. पिण्याच्या पाण्यासारखा जो प्रश्न आहे, अहो घराघरातले लोक तुम्हाला मतं देतील, नुसत्या लाडक्या बहिणीनं तुम्ही लाडक्या केल्यावर तुम्हाला त्याचा फरक जाणवला, तर खोपोलीतल्या लाडक्या बहिणीनं पाणी दिलं ना तर तुम्हाला तुमच्याच पदरात फायदा आहे.
भाऊ भाऊ इतक्या वर्षात म्हणजे गटार, रस्ते ह्याच्या पलीकडे इथल्या लोक याच्या पलीकडे लोकप्रतिनिधी काम केलं असं चित्र निश्चितपणे नाहीये.
आणि फुटपाथ काय नाही, नाही निश्चित नाही.
आता पाण्याचा तुम्ही उल्लेख केला, मी विचारणारच होतो. आरोग्याचा तर खूप मोठा गंभीर प्रश्न केला. आपण पुण्याच्या मुंबईच्या पुण्या आणि मुंबईच्या मध्यवर्ती आहोत.
होय, जवळ
दोन महामार्ग एक्सप्रेस असेल जुना असेल, अपघाताचं प्रमाण मोठं आहे. अद्ययावत खरं तर रुग्णालय व्हायला हवं होतं, तसं काही रुग्णालय आपल्याकडे नाहीये. शिक्षणाचं सुद्धा आता खाजगी संस्था आहेत, परंतु ज्या नगर परिषदेच्या ज्या शाळा होत्या, शिक्षण मंडळ होतं, त्याची ते पूर्ण बंदच जवळजवळ पडायच्या मार्गावरती आहे. पाण्याचा हा मोठा प्रश्न आहे. जर टाटाचं पाणी बंद झालं तर खोपोलीकरांना मोठ्या समस्येला सामोरं जावं लागेल. इतकी वर्षे ज्यांनी राज्य केलं त्यांना हा प्रश्न सोडवावा असं वाटला नाही. भविष्यात जे येतील त्यांनी असे हे जे प्रश्न आहेत मोठे, हे घेऊन पुढे जावं असं वाटतंय का तुम्हाला?
निश्चित झालं पाहिजे. म्हणून मी मागे सुरुवातीला काय शब्द वापरला का व्हिजन तसं नाही आहे, तुमचा दृष्टिकोन तसा नाही आहे, तुम्हाला फक्त येणं केनं प्रकारानं तिथं यायचं आहे, पैसे देऊन यायचं आहे आणि पैसे डबल करायचे असं जर म्हटलं तर ते अतिशयोक्ती ठरेल, पण ती वस्तुस्थिती आहे, मान्य करायला पाहिजे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, खोपोली नगरपालिकेतल्या हद्दीतल्यासारखे नागरिक मला महाराष्ट्रामध्ये कुठेही पाहायला मिळत नाही. नाही ग्रामपंचायतीमध्ये तिथे सुद्धा बघा लोक दबाव आणतात पुढाऱ्यांकडनं काम करून घ्यायला, आम्ही नागरिक म्हणून तिथे कमी पडतो. मग कोण करतोय? बाबा बाबू पोटे करतात, करू दे, त्यांचा प्रश्न आहे. अमोल पाटील करतात, त्यांचा प्रश्न आहे, मला काय करायचं आहे. आणि दुर्दैवानं आपली खोपोली म्हणजे प्रति मुंबई झाले, विविध जातीचे धर्माचे आणि सयाचे लोक आहेत, त्यामुळे जो तो म्हणतो तो करील तो करेल न करील कोणीच नाही, अशी परिस्थिती झाली. आणि त्याचा फायदा लोकप्रतिनिधी उठवतात हे मी धाडसाने म्हणेन. हे थांबलंच पाहिजे. तुम्ही पत्रकारांनी मदत करावी या बाबतीत, आवाज उठवला पाहिजे, त्याशिवाय हे थांबणार नाही. एक फक्त तुम्हाला सांगतो, भ्रष्टाचाराच्या बद्दलचा माझा अनुभव, सॉरी हा तुम्हाला मी मध्ये डिस्टर्ब केला, पण तुम्ही मगाशी माझा उल्लेख केला कलाकार म्हणून, नटसम्राट म्हणून, ठीक आहे, नटसम्राट मी मानणार नाही, पण ते नटसम्राट वेगळे आहेत.
नाही बोलत.
पण तुम्हाला बाबू आणि अमोल, मी माझा आठवणी आठवणीचा एक किस्सा सांगणार आहे.
आम्ही सत्तराच्या एकोणीसशे सत्तरच्या आसपास घरात फुलला पारिजात नाटक बसवलं होतं आणि त्या नाटकामध्ये मी डी वाय एस पी लाल्याची भूमिका करायचो. तो डी वाय एस पी लाल्या अशाच प्रकारच्या भ्रष्टाचारातल्या लोकांकडनं त्याला निलंबित करण्यात आलं. त्याच्या कुटुंबाची परवड व्हायची ती झाली आणि तो सगळ्या पुढाऱ्यांच्याकडे जाऊन हातापाया पडून विनंती करून येतो की माझं निलंबन रद्द करा, मी कायद्याने वागलोय. तर तो त्याचं ते काम होत नाही, तो त्राग्याने येतो घरी आणि आल्याबरोबर त्याची पत्नी कोणाची सा साहजिकच ना, एका चिंतेपोटी म्हणा, उत्सुकतेपोटी म्हणजे ती काय झालं, भेटले का साहेब? तेव्हा त्याचं उत्तर सांगतो मी त्याच्या भाषेत. तेव्हा त्या काय म्हणतो, या मातीतच कीड माजली आहे, या पाण्यातच विषार पोचला आहे, मूठभर माती भाजून धरतीची कीड मरत नाही की ओंजळभर पाणी उकळून महासागर शुद्ध होत नाही. आता तो महासागरच वाहतोय असं मी म्हटलं तर अतिशयोक्ती ठरू नये. आणि तो आता शुद्ध कुणी करायचा, तर स्थानिक पातळीवरती निवडून येणाऱ्या उमेदवारांनीच करायला पाहिजे, तर ते शक्य होऊ शकेल.
हे सगळं अगदी बारकाईने ही मुलाखत ऐका का, अतिशय वेगळी आहे. म्हणजे आता आपण ज्या मुलाखती करतो त्या सगळ्या पॉलिटिकल आहेत, परंतु भाऊंचं म्हणजे तुम्ही ऐकत जा, ऐकत जा, असं शांतपणे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ऐका. भाऊ तुम्ही अतिशय मार्मिक भाषेत सगळे हे काय काय टोचाचे टोचलेले आहेत. काय होतं म्हणजे भाऊ, एक वय असतं, हा देश तरुणांचा आहे. आता तरुणांनी कारभार तर केला पाहिजे, पिढ्या पिढ्या बदलल्यात, पण अजूनही तुमच्या वयातल्या लोकांना का असं मी म्हणत नाही कोणी घरी बसावं, पण कुठेतरी आपण आता आपला कारभार तरुणांच्या हातात दिला पाहिजे. म्हणजे मी स्पेसिफिक बोल बोलायला गेलो तर दत्तात्रय बसरुळकर सारखा इतका मोठा व्यक्ती, अगदी नगराध्यक्ष महामंडळाचा त्या महासंघाचा अध्यक्ष राहिलेला माणूस, पवार साहेबांची त्यांच्या हाताने घर अगदी चांगले संबंध, आजही साध्या त्या अगदी एका प्रभागासाठी निवडणूक लढतो, म्हणजे ही काय म्हणावं, प्रचंड शहरात चर्चा आहे, कुठे थांबलं पाहिजे भाऊ.
ते दुर्दैव आहे. माझं स्पष्ट मत आहे, पालकत्वाची भूमिका त्यांनी निभावायला पाहिजे होती आणि तरुण लोकांना पुढे करून संधी द्यायलाच पाहिजे होती. आपण त्याच्यातले बरे वाईट प्रसंग पाहिलेले आहेत, तुमचा अनुभव नव्यांना कसा देता येईल असं ठरवून, खरं म्हणजे माझं स्पष्ट मत आहे का त्यांनी जर पालकत्वाची भूमिका ठेवली असती तर त्यांचा आदर वाढला असता. आणि एकदा एक उच्च पद आपण जर स्वीकारलेलं आहे तर खालच्या पदावर असं थोडंसं मला कुठेतरी खटकतं आहे. आता मी माझंच उदाहरण दुर्दैवानं सांगता येतं, मुलाखत माझी म्हणून मीच बोलणं बरोबर नाही, पण आपण सगळ्यात जास्त बाबू अमोल कुणाचा ऐकतो? आपल्यावरती प्रभाव इतरांपेक्षा आपल्या पत्नीचा जास्त असतो. ज्यावेळेस काँग्रेस पार्टीने मला सांगितलं की तुम्ही आज सॉरी अध्यक्षपदाची निवडणूक लढवा, तर मी सहज पत्नीला म्हटलं की असं असं मला सांगतात. ती बोलली काहीच नाही, पण व्हॉट्सअपवर मला जो मेसेज टाकला ना तो तुमच्या या प्रश्नाचं उत्तर आहे. ती मला म्हणाली, विधानसभेची निवडो निवडणूक लढवलेल्या व्यक्तींनी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवावी का, एवढाच प्रश्न पाठवला मला. त्याच्यात सगळा सार आला.
हा विचार केला गेला पाहिजे.
थांबलं पाहिजे, तुम्हाला थांबता आलंच पाहिजे. वेळ, काळ, वय सगळं बघता आलं पाहिजे, दुसऱ्यांनाही संधी दिली पाहिजे. प्रत्येक वेळी आता तर दुर्दैवच आहे, आता जे उमेदवार पाहिले, मंत्री, आमदार, खासदार यांचे नातेवाईक तिथं जर उमेदवार होत असतील तर कार्यकर्त्यांनी सतरंजाच उचलायच्या, दुसरं कामच नाही. हे मोठ्या लोकांना कळायला पाहिजे. मी तर फार सामान्य आहे ह्या सगळ्यांच्या मानाने, पण तेवढा विचार पाहिजेच ना. मलाही हौस होती ना नगराध्यक्ष व्हावं म्हणून, पण मी नाही भरला फॉर्म, माझ्यावरती दबाव होता, फॉर्म भरला पाहिजे. पण मी म्हटलं का, माझ्या मिसेसचे वाक्य मला आठवायला लागली. हा तुमच्या मुलाखतीचा भाग होऊ शकत नाही, पण मी उदाहरण सांगितलं की असं आपलं मत असलं पाहिजे. तुम्ही आज नेते बनले असते, सगळे लोकांनी तुम्हाला डोक्यावर धरलं असतं. तुम्ही नेता बना. सत्तेमध्ये हे फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर नावच कमवायचं असेल तर पद न घेता, बाळासाहेब ठाकरेंचं मी उदाहरण देईन, बाळासाहेब ठाकरेंचं उदाहरण हे शिका.
येस, मी ते बोलणार हो.
तुम्ही नेते घडवा, प्रत्येक वेळी नेता होण्याचा प्रयत्न करू नका. शब्दाचा मार आहे, शहाण्यासाठी सांगणे न लगे.
अतिशय रंजक अशी मुलाखत होते. आणि शेवटचा भाऊ प्रश्न आहे, सुनील पाटील असतील, कुलदीपक असेल, दोन्ही तुमचे विद्यार्थी आहेत, अगदी विद्यार्थीच म्हणावं लागेल त्यांना. आम्ही ही विद्यार्थी भाऊंचे. भाऊ दोघांना तुम्ही चांगलं अगदी <laughs> कसे विद्यार्थी दोघे, तुम्ही दोघांचं निरीक्षण परीक्षण काय आहे, कोणाला कोण किती मार्क द्याल असं काय आहे का?
मार्क नाही देणार, पण उमेदवार कसा असावा त्याला काय कोणत्या का उमेदवाराला असे मार्क मिळतील एवढेच सांगेल. जो उमेदवार लोकांच्या मध्ये मिसळतो, आता जो सर्वसामान्यांच्या खांद्यावर हात ठेवतो, जो गाडी थांबून दोन विचार ऐकतो आणि हसत हसत उत्तर देतो, असा उमेदवार आता लोकांना अपेक्षित आहे. निर्णय तुमचा आहे.
हे होते भाऊ अतिशय, तर मी काय शब्द माझ्याकडे नाही आहे, चांगली मुलाखत झालेली आहे.
ते शब्दाचे जादूगर आहेत, त्यामुळे आपण कुठे शब्द वापरणार असा प्रश्न आहे.
हा, आम्ही काय बोलणार भाऊ समोर, आम्ही विद्यार्थी. ऐका आणि तुम्हाला तुम्ही व्यक्त व्हा, विशेष म्हणजे व्यक्त व्हा. काय वाटतं तुम्हाला या सगळं हे सगळं ऐकून? बघा अगदी शेवटचा आठवडा राहिलेला आहे आता. सगळ्या गोष्टी त्यांनी मांडल्यात, मतांची किंमत पासून सगळं मांडलेलं आहे. लक्तर काही असं काय काय म्हणायचं म्हणा. थांबूया भाऊ, खूप खूप धन्यवाद, thank you.
आभारी आहे.